RV Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांगीण शैक्षणिक प्रगतीसाठी संस्कारक्षम व संपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज Digras येथील RV Heritage Digital Concept Pre School, Digras. Nursery, KG 1, KG 2 साठी 2024-25 करिता प्रवेश देणे सुरू. शाळेची वेळ सकाळी 9 ते 12 वाजून 30 वाजेपर्यंत. प्रवेशाकरिता व अधिक माहिती करिता संपर्क मोबाईल नंबर 9423432384, 7350143281. RV Heritage Digital Concept Pre School, Bang Layout, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. माजी राज्यमंत्री संजय देशमुख व राजश्री महल्ले पाटील यांचे समर्थक जातीय गोळा बेरजेत गुंतले. दोनही समर्थकांचा आपापले उमेदवार निवडून येण्याचा दावा. 26 एप्रिल रोजी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली. मतमोजणीला भरपूर कालावधी म्हणजे 4 जून रोजी होणार असल्याने कोण निवडून येणार याबाबत हॉटेल, पानटपरी, सार्वजनिक स्थळे, लग्न समारंभ इत्यादी ठिकाणी तसेच सध्या शेतीची कामे बंद असल्याने गावातील बैठकीमध्ये चर्चा रंगत आहे. कुठे चौरंगी, कुठे तिरंगी तर कुठे दुरंगी असा सामना झाला. त्यामध्ये आपलाच उमेदवार कसा निवडून येतो याची गोळ्याबेरीज समर्थकाकडे तयार आहे. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी केलेल्या विजयाच्या दाव्यानंतर शिंदे गट फॉर्मात आहे, तर माजी राज्यमंत्री संजय देशमुखांचा मतदान संपल्यानंतर हसरा चेहरा ठाकरे गटाला बळ देणारा ठरला. दोनही गटातील समर्थकांच्या जातीय गोळा बेरजेकडे लक्ष दिले असता राजश्री पाटील यांना कुणबी, बंजारा, ओबीसी, उच्चवर्णीयांची मते असे टोटल 7 लाखाच्या घरात समर्थकांनी नेऊन ठेवली. तर संजय देशमुखांच्या समर्थकाच्या मते देशमुख मराठा, 70% कुणबी, मुस्लिम, आदिवासी, अनुसूचित जाती व ओबीसीच्या मतांची बेरीज 7 लाखापर्यंत गेली आहे. दोनही समर्थकांनी आपला उमेदवार 2 लाखांनी निवडून येणार असल्याचे म्हटले. संजय देशमुख समर्थकांचा दावा आहे की प्राध्यापक अनिल राठोड व हरिभाऊ राठोड यांनी घेतलेली मते ही राजश्री पाटील यांचीच मते कमी करणार. तर राजश्री पाटील समर्थकांनी हा दावा खोडून काढला असून सामना दुरंगी झाल्याचा दावा केला आहे.
एकंदरीतच रोजचा दिवस एकमेकांचे गणित विचारण्यात जात असून हा नित्यक्रम 4 जून पर्यंत चालणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.